महाभयंकर प्रलय. आता काही खरं नाही पंडितजी. प्रलय महाभयंकर. शिव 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 शिव. महापापम महापापम महापापम.
शिव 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 शिव. या पुण्य नगरीमध्ये
या पुण्यनगरीचं आता अधपतन होणार, अधपतन होणार.
शास्त्रीजी, या पुण्य नगरीमध्ये आणि वरून आपल्या ब्राह्मणाच्या वाड्यामध्ये असं घडतंय, असं वाटतंय आपल्या डोळ्यासमोरून आपल्या बायका पळून जातात की काय?
या पुण्याच्या भिडेवाड्यात शाळा भरवणे म्हणजे पुण्याच्या लोकांना ललकारण्यासारखं नाही म्हणतात. एवढंच नाही केशव भट, अरे आपला जाण्याचा नेहमीचा रस्ता सुद्धा यांनी बाटवून टाकला. आणि शूद्रांनी त्या रस्त्यानं जावं म्हणजे रस्ता बाटलाच. आणि हे सारं असं घडत असताना आम्ही ब्राह्मणांनी हे सारं उघड्या डोळ्यांनी पाहावं? नाही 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 पंडितजी, अरे आम्ही ब्राह्मण असल्याचा काय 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 पुरावा? हा
हो, एका शूद्र बाईकडून आपला हिंदू धर्म बुडावा यासारखे दुसरे मोठे पाप नाही. हो, हा तर देशद्रोह आहे, देशद्रोह. आणि देशद्रोह करणाऱ्याला मग तो शूद्र असो की अतशूद्र, त्याला शिक्षा झालीच पाहिजे, त्याला माफी नाही.
केशव भट, स्त्रियांना शिक्षण घेण्याचा अधिकार कुठल्याच धर्मग्रंथात लिहिलेला नसताना हा ज्योत्या आणि त्याची ती भार्या सावित्री यांनी यांना कुणी दिले शिक्षणाचा अधिकार म्हणतो?
अहो शास्त्री बुवा, ज्ञानाचा एक कण जरी शूद्राने ग्रहण केला तर ऐकणाऱ्याच्या कानामध्ये तप्त शिशांचा रस ओतावा असं धर्मशास्त्र सांगतो.
केशव भट, हे तुम्ही मला सांगून त्याचा काय उपयोग म्हणतो? हे त्यांना ऐकवावं लागेल. म्हणजे तेव्हा त्यांना होईल माहीत, तेव्हा ते सावध होतील. हा, हे त्या ज्योत्याला माहित नसेल का? त्या सावित्रीला माहित नसेल का? नसेलही कदाचित. म्हणूनच तर ते एवढ्या हिमतीने, एवढ्या ताकदीने या कामाला लागले.
शास्त्रीजी, अहो असे जर होत राहिले तर आपल्या पवित्र धर्मग्रंथावर कोण विश्वास ठेवणार?
तेच तर म्हणतो, या पुण्यनगरीतील सारं पुण्यपतन होणार आणि आणि ही पुण्यनगरी एक पाप नगरी बनेल. अरे ओ केशव भट, आमचा सनातन धर्म हा सारा रसातळाला जाईल आणि तो बुडून जाईल. बोला, काहीतरी बोला. आता काय करायचं बोला.
शास्त्रीजी, आता काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे. आपण एक काम करू, संपूर्ण पेठेत जाऊ, इथल्या लोकांना जागृत करू आणि त्यांना सांगू की आजपासून सावित्रीच्या शाळेमध्ये आपल्या बायकांना आणि मुलींना पाठवायचं नाही.
काय सांगू?
हा,
एवढं सांगून नाही चालणार पंडितजी, ते नाही चालणार. पुढे हेही सांगावं लागेल त्यांना की आपली मुलं त्यांच्या शाळेत पाठवले तर तुमच्या सात पिढ्या बर्बाद होतील, हेही सांगावं लागेल.
हे सगळं करता येईल हो, पण त्या अगोदर आपला धर्म पाटला ना त्याच का?
त्याच नंतर बघू पंडितजी, आधी सावित्रीला रोखणं गरजेचं आहे. त्यासाठी काय करू याचा उपाय शोधा.
शास्त्री बुवा, सावित्री दररोज याच रस्त्याने मुलींना शाळा शिकवण्यासाठी जाते. आपण तिला इथेच आडवं व्हायचं, इथून तिला समोर जाऊ द्यायचं नाही.
हम्म तिला इथून तिथे चढवायचं. एक दिवस अडवून त्याचा काही फायदा होणार नाही.
हो, असा पराक्रम आपण रोज रोज गाजवायचा.
हा, किती दिवस?
गाजवू गाजवू.
सात आठ दिवस.
हा.
चालेल चालेल, असंच करूया आणि तिले चिखल धोंडे फेकून मारूया आणि काही आपल्या हाताशी घेऊ. हा, हे बघ, हे बघ, नाव घेताच हे बघ, हे बघ, हे बघ, हे इकडून आली, इकडून आली, इकडून आली, इकडून आली. हे बघ, हे बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते ते बघ, शंभर वर्ष आयुष्य आहे पंडितजी. ते ते बघ त्या ज्योत्याची भार्या कपाळ, कारण ती इकडेच येत आहे. आपण कुठेतरी लपून बसूया.
पण मी तो या बाईला अडवणार कोण?
कोण म्हणजे तुम्ही अडवणार तिला?
हा, अहो माझी हिंमत होत नाही बघा.
अरे कशी हिंमत होणार नाही? मग तर त्या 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 महिनेच्या घरी कसे तुम्ही पुढे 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 होत होतात, तेव्हा कशी तुमची हिंमत झाली म्हणतो. आता काय होतंय? करा करा हिंमत.
शास्त्री बुवा, माझ्या डोक्यामध्ये एक युक्ती आहे. आपण एक काम करू, आपण रस्त्याच्या बाजूला लपून बसून राहू आणि लोकांच्या मदतीने तिच्या अंगावर शेण, चिखल, दगड यांचा मारा करू.
हम्म हा, तेच तर म्हणतोय मी, तेच तर म्हणतोय.
हा हा हा, चला
आपण आडोशाला थांबू, बघू, वर्षाव करू दगडांचा, शेणाचा.
चला लवकर लेकर हो, चला. अरे हिंदू धर्माच्या मित्रांनो, या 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 रक्षणासाठी, या आपल्या धर्मासाठी.
अधिकार नसताना आम्ही धर्मग्रंथ वाचणार कसे?
अधिकारांचीच तर माहिती नाही, वाचणारच नाही तर वाचणार कसं?
आम्हाला वाचायला नाही, आम्हाला शिकायचं नाही. तुम्ही तुमची शाळा बंद करा. आता काय? अरे टाका टाका शेण सटवीच्या अंगावर. अरे टाका टाका शेण, फरा फरा फरा. अरे मारा मारा मारा, दगड मारा, शेण टाका टाका तिच्या अंगावर.
तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी मी माझी शाळा बंद करणार नाही. आज मी माझ्या मुलींना निबंध लिहायला सांगणार.
<laughs> मने भिडे वाडा मोकळा करे. ए सावित्री, काय का धर्म बुडवे? आमच्या बायकांना आणि मुलींना बिघडवणं बंद कर. अरे बघता काय, माराय ना, मारा मारा. असंच पाहिजे, असंच पाहिजे, मारा. म्हणे मुलींची शाळा चालवणार. अरे बघता सेल भरायच्या तोंडात. एका नवऱ्याने भागत नाही इथे, पुन्हा चार चार हवेत.
ओ केशव भट, केशव भट, अहो एवढ्यावरच ती मानत नसेल तर तिची गाढवावर बसून धिंड काढा, धिंड.
अ तुम्ही तिकडे भागूबाई सारखे का लपून बसले? या इकडं, बघतो मी हिला काय करायचं आहे. हम्म, हम्म.
मी विनंती करते, मला छळू नका हो. मी कुणाचं काहीही बिघडवलं नाही. मला असं घाणेरडं बोलू नका हो. मी पतिव्रता आहे आणि मी जेही काम करते ते तुमच्यासाठीच करते.
हम्म. हम्म.
अहो, तुमच्या बायका मुलांसाठीच करते. आज माझ्या शाळेत ब्राह्मणांच्या चार मुली शिकतायत.
हम्म.
तुमच्याच मुलींसाठी मी त्यांना हे शिकवते, शिक्षणाचं कार्य करते आणि तुम्ही मला छळता, हा कुठला न्याय?
शिव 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 म्हणे शिक्षणाचं कार्य करते. हे कुठं लिहिलंय आमच्या धर्मग्रंथात?
ए सटवे, तुला शेवटचं सांगून ठेवतोय, तुझी शाळा ताबडतोब बंद कर. आमच्या समाजामध्ये अधर्म माजू नका आणि पुन्हा शिकवायला जाणार नाही हे कबूल कर. तुला शिकवणं मोकळं वाटतं की तुझी अब्रू? हा? हा?
माझी धिंड काढताय, माझी आबरू लुटताय? या या समोर या, हिंमत असेल तर समोर या, या लुटा माझी आबरू.
ए सावित्रे, तू तू चांगलं नाही केलंस. त्या केशव भटाच्या थोबाडात मारलंस. पाप लागेल, पाप पाप. देवाच्या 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 तोंडावर मारलंस तू.
मग मारू नको तर काय तुमची पूजा करू? तुम्ही एका अबलेची धिंड काढता ते पुण्य, अब्रू लुटता ते पुण्य, आणि आम्ही एक थोबाडीत काय मारली तर ते पाप. ठीक आहे, काही हरकत नाही. माझ्या सगळ्या पिढ्या नरकात जातील. या या आता या या, माझी अब्रू लुटायला या या.
मी मी काही नाही केलं. मी केशव भट, केशव नाही नाही मी मी काही नाही केलं.
तुमची पूजा करते.
मी मी काही नाही केलं. तो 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 तिकडून आला, तिकडून आला केशव भट. तो तो बघा, तो बघा, बघा बघा बघा.
तुम्ही काहीच नाही केलं, मग त्या इथे तमाशा बघायला आला होता.
हा तो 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 दुसरा तिकडून आला कोणतरी. तो बघा, तो बघा.
इथे दगड धोंडे मारणारे कोण?
हा तो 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 तिकडे आहे.
दगड धोंडे मारणाऱ्यांसाठी इथे गावकरी गोळा करणारे कोण?
तो तिकडे आहे. तो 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 तो. ओय, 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 ओय. अ, मी नाही, मी नाही, सावित्री, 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 सावित्री.
यानंतर माझ्या वाट्याला जर आलात ना तर याद राखा, आता तर फक्त थोबाड लंगोले, पण यानंतर आलात ना तर तुमच्या रक्तानं धरती माखून टाकेन. तुम्ही मला ओळखलं नाही, मी खंडोजी पाटलाची लेक आणि लोक शिक्षणासाठी झटणाऱ्या ज्योतिबांची पत्नी आहे मी. मी आधीही नव्हती आणि आताही नाही. वाघीण आहे मी, वाघीण. आता कितीही तुम्ही प्रयत्न केला तरी मी माझं कार्य थांबवणार नाही. हा सावित्रीचा दृढ निश्चय आहे. समाज परिवर्तनासाठी यापुढे मी माझं जीवन अर्पण करते.
जीवनाच सोनं तुझ्या, जीवनाच
रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी शेवटपर्यंत झटत राहणार.
जीवनाच सोनं तुझ्या झालं कोणामुळे? सावित्रीने झेलले गबाई शेन गोडे, सावित्रीने झेलले गबाई शेन गोडे. जीवनाच सोनं तुझ्या, जीवनाच सोनं तुझ्या झालं कोणामुळे? सावित्रीने झेलले गबाई शेन गोडे, सावित्रीने झेलले गबाई शेन गोडे, सावित्रीने झेलले गबाई शेन गोडे.